शिवाजी पार्कवरती काल तमाशाचा फड लागला होता आणि एकाचं हृदय तिथे पिळवटलं गेलं तो तमाशाचा फड बघून. आता ते कोणाचं हृदय पिळवटलं गेलं ते समजून घेऊ, ते जाणून घेऊ, त्याची आपण समीक्षा करू. मित्रांनो, ह्या चॅनलच्या व्यतिरिक्त आणखीन माझे दोन चॅनल आहेत. त्या चॅनललासुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि त्याच्यात माझे विचार पडत असतील तर लाईक करा आणि त्या व्हिडिओंवरती आपले कमेंट लिहा कमेंट बॉक्समध्ये. एक आहे सनातनी वास्तव आणि दुसरं आहे बोलायचं तरी काय. ह्या दोन्ही चॅनलचे ज्या लिंक आहेत ते मी प्रत्येक व्हिडिओच्या ह्या चॅनलच्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत आणि मी त्याचे जे थंबनेल आहेत, म्हणजे यापूर्वी जे आता बनवलं आहे मी नुकताच काल व्हिडिओ सनातनी वास्तववरती आणि बोलायचं तरी काय ह्या चॅनलवरती जे व्हिडिओ बनवले आहेत त्याचे थंबनेलसुद्धा टाकले आहेत त्याचे थंबनेलसुद्धा टाकले, ते बघा, त्या व्हिडिओ बघा, त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, काल शिवाजी पार्कवरती तमाशाचा फड लागला होता आणि त्या तमाशाच्या फडामध्ये बरेच जण आपापला आपापली ढोलकी वाजवत होते आपापली ढोलकी वाजवत होते जे नरेंद्र मोदीजींच्या विरोधात आहेत ते आपापल्या प्रकारे आपापल्या परीने ढोलकी वाजवत होते. त्या ढोलकीचा नाद तिथे ऐकायला मिळत होता. त्याची कालच सांगता झाली त्या तमाशाची. तो त कालच तमाशा संपला. तमाशा तर चालूच आहे. गेले चौदा वर्ष, दोन हजार चौदापासून गेले नऊ दहा वर्ष हा तमाशा चालूच आहे. पण काल तो शिवाजी पार्कवरती त्याचा फड लागला होता. मित्रांनो, आज पहाटे आज पहाटे नेहमीप्रमाणे, कारण तिथे एखादी सभा होऊन गेल्यानंतर पूर्वीची पूर्वीची सभा मला एक सवय होती, ती सभा होऊन गेल्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा तिकडे जायचं. त्याप्रमाणे मी दुसऱ्या दिवशी आज पहाटे शिवाजी पार्कवर पोचलो आणि त्या सभेचे स्वर ऐकायला बघत होतो, ऐकायचा प्रयत्न करत होतो, त्या सभेचे विचार ऐकायला बघत होतो, वक्तव्य ऐकायला येतात का बघायला बघत होतो, कानोसा लावत होतो. पण असं काही ऐकायला आलंच नाही, असं काही ऐकायला आलंच नाही.
प्रयत्न केला एक मी, कारण यापूर्वी असं कधीच घडलं नाही. पण कधी ते बाळासाहेबांचे विचार ऐकल्यानंतर आदल्या दिवशी बाळासाहेबांचे ते विचार, ते वाद संवाद, ते ज्यावेळी विचार ते ऐकायला मिळायचे आदल्या दिवशी बाळासाहेबांची ज्यावेळी तिथे सभा व्हायची त्या सभेमध्ये ते ऐकायला शिवसैनिक आतुर असायचा आणि कान्याकोपऱ्यातून त्या शिवाजी पार्कवर जायचा. शिवाजी पार्क नव्हते त्यावेळी ते, त्या शिवसैनिकांना ते शिवतीर्थ होतं. त्या शिवाजी पार्कवर नाही जायचे तर शिवतीर्थावरती जायचे. कधी कान्याकोपऱ्यातून आपसूक तिथे ओढले जायचे. तसा मीही जायचो तसा मीही जायचो आणि पण दुसऱ्या दिवशी मी परत एकदा जायचो त्या शिव शिवाजी पार्कवरती, त्या शिवतीर्थावरती आणि कानोसा घ्यायचो. आणि त्यावेळीसुद्धा ते स्वर आवाज त्या सभेचे दुमदुमायचे, ऐकायला मिळायचे. ते बा बाळासाहेबांचे ओजस्वी तेजस्वी विचार ऐकायला मिळायचे. त्यांचा ध्वनी तिथे बराच काळ विरंगुळायचा त्या वातावरणामध्ये, तसाच ऐकायला मिळायचा, तसाच त्याचा त्याची अनुभूती व्हायची. म्हणून मी विचार केला, चला ही एक शिवाजी पार्कवरती सभा झाली आहे, भले शिवतीर्थावरती नाही झाली आहे पण शिवाजी पार्कवरती झाली आहे, आपण पण कानोसा घेऊन बघूया. म्हणून मी तो कानोसा घ्यायला तिथे गेलो होतो. पण तसं काही नव्हतं, तसं काही नव्हतं. शांतता, दुर्गंधी माजली होती. शांतता आणि दुर्गंधी माजली होती. एकदम म्हणतात ना, एखादा व्यक्ती मेल्यानंतर, मृत पावल्यानंतर जशी शांतता असते तशी शांतता, मृत व्यक् एखादी व्यक्ती मृत पावल्यानंतर जशी शांतता असते तशी तिथे शांतता होती आणि दुर्गंधी होती. मित्रांनो, असं मी का म्हणतोय तर बाळासाहेबांची ज्यावेळी सभा तिथे भरवली भरवली जायची, सभा व्हायची आणि त्यांचे तो तेजस्वी ओजस्वी विचार तिथे ऐकायला मिळायचे, त्याचे ध्वनी दुसऱ्या दिवशी ऐकायला मिळायचे. म्हणजे जसं आपण एखादं पक पक्वान्न खाल्ल्यानंतर ज्याची चव आपल्या जिभेवरती रेंगाळत राहते, त्याची चव जिभेवरती रेंगाळत राहते आणि त्याचा सुगंध, त्या पक्वानाचा, त्या पदार्थाचा सुगंध आपल्या हाताला तसाच दरवळत राहतो.
तुम्ही बऱ्याच वेळा तुमच्या मुखातून हे वक्तव्य आलंच असेल. तसाच तसाच तो प्रकार होता. बाळासाहेबांचे ओजस्वी तेजस्वी विचार तिथे रेंगाळायचे आणि ते दुसऱ्या दिवशीसुद्धा बराच काळ बराच वेळ ते ऐकायला मिळायचे. त्याची जाणीव व्हायची, की ते अस्तित्व वाटायचं, तो मंच दिसायचा. त्या मंचावरती बाळासाहेब उभे राहिले आणि आव्हान करतायत कोणाला? जनतेला, जनता जनार्दनाला. माझ्या तमाम हिंदू बंधू आणि भगिनीनो, माया आया बहिणीनो, असे जे ज्यावेळी ते आव्हान करायचे ते स्वरूप तिथे दिसायचं आणि ते आवाज, ते ध्वनी ऐकायला मिळायचं. पण तसं आज ऐकायला मिळालं नाही. दुःख झालं, हृदय काय झालं? पिळवटलं, हृदयाला त्रास झाला, मन विषण्ण झालं. आणि माझं कुठेतरी कोणतरी बाजूला बसलं अशी चाहूल लागली मला. माझ्या बाजूला त्या कट्ट्यावरती आणखी कोणतरी बसले याची चाहूल लागली. म्हणून मी बाजूला वळून बघितलं. बाजूला वळून बघितलं तर साक्षात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मला दिसले. मी त्यांना प्रणाम केला, नमस्कार केला आणि बाळासाहेबांना विचारलं, साहेब तुम्ही आज इथे असे आज कसे काय इथे तुम्ही? तर साहेब म्हणाले, कालपासून मी इथे बसलो आहे, कालपासून मी इथे बसलो आहे. राजेश, प्रत्येक आईवडिलांना असं वाटते, प्रत्येक आईवडिलांना असं वाटते की आपलं मूल आपलं मूल इतरांपेक्षा वेगळं असावं. पण ते कसं असावं? काहीतरी त्याला एक त्याची महती, त्याची त्याची महती ह्या जगात दुमदुमावी असा तो असावा, असं प्रत्येक आईवडिलांना वाटते. तसं मलाही वाटलं. म्हणून विचार केला, चला जाऊन ऐकूया, कट्ट्यावर बसून ऐकूया. आणि दुःख झालं आणि हृदय पिळवटलं, हृदय पिळवटलं. जसं तुझं पिळवटलं. तू जरी मुखातून बोलत नव्हतास तरी तुझे हृदयातून ते स्वर मला ऐकायला येत होते. तुला काय जे विचार तू बोलत होतास, विचार मांडत होतास, त्याचे ध्वनी मला ऐकायला येत होते. जसं तुझं हृदय पिळवटलं तसं माझंही हृदय पिळवटलं. मला काल तमाशाचा फडच दिसला तो, मला तो तमाशाचा फड दिसला. नेहमीप्रमाणे राहुल गांधी राहुल गांधींनी केलेलं प्र भाषण नेहमीप्रमाणे होतं. नरेंद्र मोदींना त्यांनी चोर म्हटलं, लुटारू म्हटलं, बरंच काही काय. भ्रष्टाचार, भ्रष्टाचाराचा जो मूर्तिमंत एक हे आहे, उदाहरण आहे, तोच भ्रष्टाचारा भ्रष्टाचारी म्हणून दुसऱ्याला संबोधतोय. ह्याच्या पलीकडे त्याच्या मुखातून काही ऐकायला आलं नाही आणि मला त्याच्याकडून अपेक्षाच नव्हती, त्याच्याकडून अपेक्षाच नव्हती. कारण त्याचे आजोबा एका E M E V E V एममधून जिंकून आले होते. ई व्ही एम हाईक करून तो बॅलेट बॉक्स कब्जात घेऊन जिंकून आले होते. मोहनदास करमचंद गांधी नावाचा E V M E V M आणि तो बॅलेट बॉक्स तो आपल्याकडे आप त्याच्यावरती कब्जा करून त्याचे पणजोबा जिंकून आले होते. मग त्यांचा वारस कसा असेल हे सांगायला नको, त्यांचे विचार कसे असतील ते सांगायला नको. दुसरे कोण होते? शरदचंद्रजी पवार. शरदचंद्रजी पवार त्यांचे विचार तुला माहितीच आहे, त्याचे विचार तुम्हाला तुला माहितीच आहे. त्यांनी फक्त तोडो फोडो और राज्य करो, दुसऱ्यांच्या पक्षामधून जिंकलेले, जसं राज म्हणाला, जे निवडून येणार आहेत असे नेते आणि निवडून आलेले नेते यांची मोळी बांधून एक सरकार स्थापन करणं, एक पक्ष स्थापन करणं, याच्या पलीकडे ह्या व्यक्तींनी काही केलं नाही. त्याचे विचार काय असतील? दुसऱ्याला लुटून खाणाऱ्याचे विचार कसे असतील, तेच विचार त्यांनी मांडले. आता तिसरा राहिला, तिसरी राहिली व्यक्ती म्हणजे माझे पुत्र. आता त्याला मुलगा म्हणावा याचं दुःख वाटते. तो माझ्याच घरात निपजला, माझ्या घराण्यात निपजला, याचं दुःख होते. एक नाचा असतो ना, एक नाचा असतो जो तमाशाच्या फडावरती नाचा नाचत असतो. नाचा, त्या नाच्याला मी बघितलं. त्या नाच्याच्या मुखातून ते टोमणे ऐकले, ते टोमणे ऐकले, ती नाच्याची लखब बघितली, त्या नाच्याची लखब बघितली आणि ला नाच्याच्या मुखातून जे काही वक्तव्य निघालं ते अगदी योग्य आहे. तो नाचा काय म्हणाला की भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही हवा भरतोय, कारण भारतीय जनता पार्टी हा फुगा आहे आणि त्याला आम्ही फुगवलं आहे. नक्की तो बरोबर बोलला.
आणि आता हे विरोधात जे बसलेत तेच फुगा हा फुगवत आहेत. कारण नरेंद्र मोदीजींना आपली एनर्जी, आपली ताकद व्यर्थ करायची गरज नाही आहे. त्यांनी फुगा त्यांच्या हातात दिला आहे. हा फुगा फुगवा आता, हा फुगवा आणि आम्हाला काय करा, जिंकून द्या आणि आम्हाला जिंकून द्या. आम्हाला कष्ट करायची गरज नाही, कारण आम्ही जे आम्हाला जे कष्ट करायचे होते ते आम्ही गेल्या दहा वर्षात केलेले आहेत आणि ते जनतेसमोर आहेत, ते जनतेसमोर आहेत. पण मला चारशे पार करायचे आहेत. मला जर चारशे पार करायचे आहेत तर तुमची मदत हवी आहे. मग तुम्ही जर तो हा फुगा आमचा फुगवला, आणखीन मला जेवढा फुगवायचा होता तेवढा मी फुगवला, तेवढं मी कार्य केलं, पण त्याच्या पुढे जर तुम्हाला तो फुगवायचा आहे तर फुगवू शकता. आणि तो फुगवण्यासाठी त्यांच्या हातात दिलेलाच आहे आणि ते फुगवत आहेत. चारशे पार नक्कीच, चारशे पार नक्कीच, नरेंद्र मोदी चारशे पार नक्कीच. आणि आमचे हे पुत्र, आमचे हे नाचे तीच गोष्ट करत आहेत आणि तीच गोष्ट त्यांनी मान्यसुद्धा केली. नरेंद्र मोदींचे आभार मानावे तेवढे कमी आहे. माझे विचार, माझे आचार ते पुढे घेऊन जात आहेत. माझ्या आचार विचारांचा वारसा ते पुढे घेऊन जात आहेत. गर्व से कहो हम हिंदू है, गर्व से कहो हिंदू है. हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व, हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व. मी जी जी स्वप्न बघितली ती ती नरेंद्र मोदीजींनी पूर्ण केली. तीनशे सत्तर घालून हटवलं, राम मंदिर बनवलं, बऱ्याचशा गोष्टी आहेत. जेवढी मी त्याची ती लिस्ट वाचावी तेवढी कमी आहे. माझ्या वारसा वारसा हक्काने नरेंद्र मोदीजी माझ्या परिवाराचा तो एक सदस्य आहे. माझ्या परिवाराचा तो सदस्य आहे. माझा परिवार कोण आहे? तर ही जनता जनार्दन. आणि ह्या परिवाराला घेऊन नरेंद्र मोदी पुढे चालले, त्यांचाही परिवार तोच आहे. कारण माझ्या परिवाराचे ते सदस्य आहेत. कोण? नरेंद्र मोदीजी. कोण म्हणतायत? बाळासाहेब ठाकरे. मित्रांनो, हे माझे विचार नाही आहेत, हे बाळासाहेबांचे विचार आहेत. बाळासाहेब बोलतायत, मला सांगतायत. बाळासाहेबांना मी धन्यवाद केला, नमस्कार केला, प्रणाम केला, साष्टांग दंडवत घातला. बाळासाहेबांचे, बाळासाहेब तुमचे विचार आता या शिवतीर्थावरती दुमदुमणार नाही. ह्या शिवतीर्थावरती तुमचे ओजस्वी ओजस्वी आणि तेजस्वी विचार ऐकायला मिळणार नाही. पण आहेत ते जे रेकॉर्ड झालेत ते आम्ही ऐकतो आणि आम्ही धन्य मानतो, हृदयाची समजूत घालतो, आमच्या हृदयाची समजूत घालतो की आता तुमच्या तुम्ही आमच्या हृदयामध्ये काय आहात, अगदी कायम राहिलात, कायमस्वरूपी येत आहात. त्यामुळे ते वि तुमचे आवाज, ते ध्वनी आमच्या हृदयातून आम्हाला ऐकायला मिळतात, आमच्या कानापर्यंत पोहोचतात, असं मी बाळासाहेबांना म्हणालो. बाळासाहेबांनी घट्ट मिठी मारली आणि ते त्यांचे नेत्र काय झालेत? ओले झाले, सअश्रू झाले. त्यांच्या नेत्रांमधून, त्यांच्या डोळ्यामधून अश्रू व्हायला लागले. काय पेरलं मी आणि काय उगवलं, काय पेरलं आणि काय उगवलं. गर्व से कहो हम हिंदू है, गर्व से कहो हम हिंदू है, हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व, असं म्हणून बाळासाहेब निघून गेले. मित्रांनो, लक्षात आलं का? ते विचार, ते ध्वनी ऐकायला मिळाले नाही. ते ऐकायला मिळत आहेत, आजही ऐकायला मिळत आहेत. ते आमच्या हृदयात आहेत, ते आमच्या हृदयात आहेत, आमच्यासारख्या शिवसैनिकांच्या. मित्रांनो, मी कुठल्याही पक्षाचा आता समर्थक नाही आहे, कुठल्याही पक्षाचा मी, तरीही आजही मी शिवसैनिक आहे आणि माझ्यासारख्या शिवसैनिकांच्या हृदयातून ते आवाज त्यांच्या कानापर्यंत नक्कीच पोचत असतील. ते म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे ओजस्वी तेजस्वी विचार. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र.